शेतकरी बांधवांनो, आज आम्ही आलेलो आहेत अंजनपूर, तालुका अंबाजोगाई येथे. तर अ, इथं उपस्थित आहेत नॅचरल शुगरचे संचालक आदरणीय संभाजी काका रेड्डी, त्याचप्रमाणे कृषी विभागाचे सहाय्यक कृषी अधिकारी आदरणीय काकडे साहेब पण उपस्थित आहेत. तर हा जो काही प्लॉट आहे तो आमच्या नॅचरल शुगरचे प्रमोटर आदरणीय नाथभाऊ रेड्डींचा हा प्लॉट आहे. तर अ, ह्या प्लॉटमध्ये नॅचरल शुगर उत्पादित नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझर, ज्याला आपण एन ओ एफ म्हणतो, एफ सी नुसार ऑर्गॅनिक फर्टिलायझर रेंजमधला अ, हा खताचा ग्रेड आहे. तर ह्या खताचा वापर केल्यामुळं इथं काय फायदे झालेले आहेत, तर त्या संदर्भात जे आहे ते इथले फार्म मॅनेजर जे आहेत तर त्यांच्याकडून माहिती घेऊ आपण. अ, साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचा हा जो काही प्लॉट आहे हा कोणाचा आहे आणि तुमचं नाव सांगा आणि कशा पद्धतीनं तुम्ही एन ओ एफ वापर केला आणि त्याचा काय फायदा झाला?
हा प्लॉट नाथभाऊ रेड्डीचा आहे आणि ह्याचं सगळं मॅनेजमेंट मी बघतो.
हम्म. बर.
आणि त्यानुसार ह्याचं जे एन ओ एफ जे आहे आम्ही हे पहिले सहा महिन्यापर्यंत टाकलेलं आहे.
बर. पहिल्या सहा महिन्यापर्यंत किती डोस केले आणि एका डोसला किती अ, पोते वापरले तुम्ही पन्नास किलोचे?
हां, तर एक ते आम्ही पन्नास एका डोसला अडीच पोते असा दोनदा डोस केला आहे.
बर.
आणि त्याचा फरक एवढा जाणवला की आम्हाला ह्याची ग्रेनरी आणि पानाची साईज व्यवस्थित दिसली, त्यामुळे आम्ही ते रुंदी व्यवस्थित दिसली आणि ग्रेनरी ह्याला चकाकी जास्त राहिली, त्यामुळे आम्ही हे घेतलं.
होय. बर. ओके. पानांची रुंदी जी आहे ती वाढली, म्हणजे चकाकी जी आहे ती मिळाली म्हणा. बर बर. ओके. तर आणखीन पुढचं कसं नियोजन राहील तुमचं? आता आडसालीसाठी तुम्ही कशा पद्धतीने वापर करणार?
तर आडसालीचा तर सुरुवातीलाच घेणार आहोत, लागवडीच्या वेळेस.
बर.
आणि आता दहा किंवा बारा जसे टप्प्यानुसार.
ओके. प्रति एकर दहा पोते या पद्धतीने वापर करणार आहे तुम्ही.
हां.
ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, जसा या शेतकरी महोदयांनी याचा वापर केलेला आहे तर निश्चित सर्व शेतकरी बांधवांनी एन ओ एफचा वापर करावा आणि त्या माध्यमातून आपल्या जमिनीची सुपीकता आणि सेंद्रिय कर्ब जी काही वाढीसाठी जो काही उपयुक्त आहे तर तो सेंद्रिय कर्ब वाढीसाठी जो आहे तो निश्चित त्याचा वापर आपण करावा.